लग्नाचा बनाव रचून ठगणाऱ्या टोळीला पोलिसांनी केले जेरबंद. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात राहणारा तरुण ज्ञानेश्वर रोहिदास चौधरी वय बत्तीस हा आपल्या लग्नासाठी मुलीच्या शोधात असताना एजंट मोरे याने बनावट नवरी मुलीचा फोटो त्याच्या मोबाईलवर पाठविला. सदर मुलगी पसंत आल्याने दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तरुणासह त्याचे नातेवाईक मुलीला बघण्यासाठी पानसेमल मध्य प्रदेश येथे गेले. तेथे त्यांना फोटोमधील बनावट नवरी मुलगी दाखविण्यात आली. तेथे नवरीचे सर्व बनावट नातेवाईक देखील हजर होते. त्यानंतर दिनांक बावीस ऑगस्ट रोजी एजंट मोरे हा तरुणाच्या घरी गेला व सांगितले की सदर मुलीला दुसरे स्थळ आले असून तुम्हाला सदर मुलीशी लग्न करायचे असेल तर आता ताबडतोब तीन लाख रुपये द्या. त्यानुसार तरुणासह त्याच्या वडिलांनी लग्नासाठी तीन लाख रुपये गोळा करून त्या टोळीला दिले. त्यानंतर दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी तरुण व त्याचे नातेवाईक असे लग्नासाठी पानसेमल मध्य प्रदेश येथे गेले. तेथून बिजासनी माता मंदिर मध्य प्रदेश येथे हिंदू रीतिरिवाजानुसार दोन्ही कुटुंबांच्या समोर त्यांचे लग्न लावण्यात आले. लग्न करून वरात बनावट नवरी मुलगी व नवरीची आई यांच्यासह घरी परत येत असतानाच सोनगीर येथे हॉटेल स्वागतमध्ये जेवणासाठी थांबले. याच संधीचा फायदा घेऊन बनावट नवरी व तिची आई बाथरूमला जाण्याचे कारण सांगून हॉटेलच्या बाहेर पडले. अज्ञात इसमाच्या मोटरसायकलवर बसून फरार झाले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याचे तरुणाच्या फिर्यादीवरून पंचवीस ऑगस्ट रोजी चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. एसपींच्या आदेशाने पोलिसांनी टीम रवाना. अविवाहित तरुणाची होणारी फसवणूक हा ज्वलंत सामाजिक विषय असल्याने या प्रकरणात एस पी श्रीकांत धिवरे यांनी स्वतः लक्ष घातले. आदेश दिल्यानंतर या टोळीला जेरबंद करण्यात पोलीस सज्ज झाले आणि तपासाची चक्रे फिरवत शेवटी पोलिसांनी पाठलाग करत आरोपींना शिताफीने पकडले. यामध्ये सुनील पदमसिंग चव्हाण वय सत्तावीस राहणार दूधखेडा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार, बनावट नवरी मुलीचा भाऊ नजीम नसीम मुजफ्फर खान पठाण वय अठ्ठावीस राहणार गरीब नवाज कॉलनी शहादा जिल्हा नंदुरबार एजंट भागाबाई बळीराम गवडी वय अठ्ठेचाळीस राहणार रायसिंगपुरा नंदुरबार, बनावट नवरी मुलीची आई नादरसिंग उर्फ महाराज मंटू सिंग रावत पावरा, बनावट नवरी मुलीचा मामा यांना पोलिसांनी अटक केली. तर एक विधी संघर्षित बालिका बनावट नवरी मुलगी ही ताब्यात घेऊन रिमांड होम येथे जमा करून या टोळीकडून पंचवीस हजाराची रोकड व एक होंडा कंपनीची मोटरसायकल एम एच एकोणचाळीस ए एच चौवेचाळीस ऐंशी जप्त केली. पोलिसांनी या टोळीला घेतल्यानंतर यात इतर आरोपींची नावेही समोर आली. त्यामध्ये साईबाई बादया पावरा राहणार मानमोड्या तालुका शहादा जिल्हा नंदुरबार बनावट आजी, संजय रामा मिल राहणार दुधखेडा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार बनावट नातेवाईक, जलनसिंग प्रेमसिंग मोरे राहणार नांदया तालुका शहादा जिल्हा नंदुरबार एजंट यांचा समावेश आहे. या आरोपींचा शोधही पोलिसांनी सुरू केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे P S I Sharad V Lende करीत आहेत. सदर कामगिरी S P Shrikant Dhiware, upper police अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
आले का समोर
तो आता त्यांच्या इन- आता इंट्रोगेशन सुरू आहे. आता ते अ, ते आता काही सांगितलं नाही. तो आमचा असा म्हणणं आहे की जे मेन जे लोक आहे त्याच्यामध्ये एजंट आहे, त्यांना त्यांना आम्ही जे टाइम ना त्यांना ताब्यात घेऊन त्याच्यानंतर त्यांच्या इंटरॉगेशन मेन होणार आहे की अ, हे लोक फक्त ते खालचे लोक आहे ते त्यांना मदत करतात, पण जे मास्टर माइंड जे आहे ते आता आम- त्यांचं नाव वगैरे निष्पन्न झालं आहे, फोटो वगैरे आलेले आहे. फक्त आम्ही ते अरेस्ट करणं त्यांच्या बाकी आहे. ते जेव्हा अरेस्ट करतील त्याच्यानंतर बरेचशा अ, असा गोष्टी निघेल असा आम्हाला पण कल्पना आहे.
आता ते मुलगी मायनर आहे म्हणून तिला म्हणजे अटक केली का तिचं नावच नाही?
नाही, ते अटक नाही करू शकतात ना. जे मायनर आहे, मुलगी आहे, त्यांनी आम्ही अटक नाही केली. त्यांनी आता रिमांड होमला टाकलेली आहे. त्यांच्या विरुद्ध जे चार्जशीट वगैरे जाणार ते पण आम्ही बाल न्यायालयामध्ये ते तिकडे पाठवणार आहे. तो आता ते रिमांड होमला आहे है ना. आम्ही त्यांचे पण बोलणं झालेले आहे, त्यांनी पण मदत केलेली आहे आम्हाला असं असं झालेलं आहे म्हणून. पण आता आम- काही ते अंडर एटीन मायनर म्हणून आम्ही त्यांना अरेस्ट नाही करू शकत.